चांदवड तालुक्यातील तपनपाडा दुधखेड शिवारात टोमॅटोच्या शेतात गांजाची बेकायदेशीर शेती केल्याचा प्रकार उघडकीस आलाय. वडनेर भैरव पोलीस ठाणे आणि स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने गुप्त माहितीनंतर ही कारवाई केली. 27 नोव्हेंबर रोजी पोलीस निरीक्षक राजू सुर्वे यांना तपनपाडा परिसरात गांजाची शेती असल्याची गुप्त माहिती मिळाली. त्यानंतर त्यांनी वडनेर भैरव पोलिसांसोबत छापा टाकला. या कारवाईत रवींद्र नामदेव गांगुर्डे, वय वर्ष 40, राहणार तपनपाडा दुधखेड यांच्या गट क्रमांक 83 आणि 84 मधील टोमॅटोच्या शेतात सरीवर लागवड केलेली 215 किलो वजनाची 81 गांजाची झाडे जप्त करण्यात आली. या झाडांची बाजारातील अंदाजित किंमत 12,93,060 रुपये असल्याचं समजते आहे. आरोपी रवींद्र गांगुर्डे टोमॅटोच्या लागवडीमध्ये गांजाची झाडे लपवून विक्रीसाठी बेकायदेशीर जोपासना करत असल्याचे तपासात उघड झाले. आरोपी विरुद्ध वडनेर भैरव पोलीस ठाण्यात NDPS कायद्याच्या कलम 20 आणि 22 अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला असून त्याला अटक करण्यात आली आहे. सदर प्रकरणाचा पुढील तपास वडनेर भैरव API Dinkar Munde, PSI Parshuram Tagad, ASI Prakash Jadhav, ASI Ubale, police हवालदार पारधी वाघमारे, पोलीस नाईक माळी, पोलीस शिपाई भुसाळ पुरकर, महिला शिपाई गायकवाड करत आहेत. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी दीपक पवार, चांदवड.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.